नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे पीकविमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाल्याची लाईव्ह प्रूफ आपल्याकडे आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, DBT मार्फत 28,802 रुपये तो पीकविमा जमा झाला आहे 29/3/2024ला. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीकविमा जमा होण्यास सुरुवात झालेली असून पीकविमा 2022 अंतर्गत याआधी मिळालेल्या शेतकरी मित्रांनो 232 कोटी पीकविमा रकमेपैकी अंदाजित 3000 शेतकऱ्यांचे सुमारे 3 कोटी पीकविमा जमा या संदर्भामध्ये विधानसभा सदस्य यांनी माहिती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढं उर्वरित 6 मंडळांसाठी पीकविमा कंपनीकडे शेतकरी मित्रांनो 50,000 रुपये कोटी जमा झाले असून शुक्रवारपर्यंत शेतकरी बांधवांच्या थेट खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल असं देखील ट्विटवर आपल्या विधानसभेचे सदस्य यांनी सांगितलेले असून सर्व शेतकरी बांधवांना आता उशिरा का होईना पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम हळूहळू जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्रांनो,
हा 2000चा पीक असून आता 2023चा विमा कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या संपूर्ण शेतकऱ्यांचे डोळे लागलेले आहे. तर बघूया आता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या.